ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी आज पत्रकारांशी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार, माजी मंत्री जितेंद्र आव्हाड आणि शिवसेना आणि उद्धव नेते आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली. शरद पवारांविषयी बोलताना म्हस्के म्हणाले, दिल्लीमध्ये कपिल शर्मा शो आणि महाराष्ट्रात महाराष्ट्राची हास्यजत्रा सुरू आहे. 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटाच्या आकड्यांवर पवार साहेबांनी केलेले बदल जनतेने लक्षात ठेवले आहेत. दोन व्यक्तींनी त्यांना भेट दिली असल्यास तात्काळ कारवाईची मागणी करायला हवी होती, मात्र तसे झाले नाही. त्यांनी पवारांच्या विजयाच्या पद्धतींवरही प्रश्न उपस्थित केले. जितेंद्र आव्हाड यांना उद्देशून म्हस्के म्हणाले, त्या दोन व्यक्तींची नावे आणि पुरावे द्यावेत. गुन्हा करणारा, त्याला प्रवृत्त करणारा आणि गुन्हा लपवणारा तिन्ही अपराधी असतात. आदित्य ठाकरे यांच्या वरळीतील नारळी पौर्णिमा कार्यक्रमातील उपस्थितीवर भाष्य करताना म्हस्के म्हणाले, गोंधळ घालून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला गेला. आमच्या महिला पदाधिकाऱ्याला धक्का दिला गेला असून त्यावर गुन्हा दाखल झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधातील राग मुंबईच्या रस्त्यांवर दाखवावा, आम्ही भीक घालत नाही. म्हस्के यांनी तिन्ही नेत्यांवर निवडणूक पराभवाची भीती असल्याचा आरोप केला.
त्या निवडणुकीमध्ये पराभव होणार हे माहिती आहे, म्हणून दिल्लीमध्ये कपिल शर्मा जो शो सुरू आहे आणि आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची हास्य जत्रा सुरू आहे. लोकांमध्ये जा ना, लोकांसमोर जा. अशा पद्धतीने लोकसभेमध्ये घटना बदलणार, घटना बदलणार अशा पद्धतीचा प्रचार केला, खोटा प्रचार केला. विधानसभेमध्ये लोकांच्या लक्षात आलं, त्या प्रचाराला लोक बळी पडली नाहीत. आणि आता सुरू केलेलं आहे की बाबा खोटा विजय, खोटा विजय, निवडणूक याद्यांमध्ये घोळ, निवडणूक आयोग यांना जिंकून आणतो. ही हास्यजत्रेचा शो सुरू आहे, वेगळं काय नाही सुरू आहे. लोकांमध्ये जा, लोकांसमोर जा, त्यांच्याकडे मतं मागा. अशा पद्धतीने होणारा पराभव टाळू शकत नाही आहे. यांचे पक्ष, खरं कारण तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो, यांचे पक्ष, दोन्ही पक्ष फुटण्याच्या तयारीवर आहेत. आहेत ते आमदार, आहेत ते खासदार, यांच्याबरोबर राहण्यास तयार नाही आहेत. मी जबाबदारीने बोलतोय.